नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, महाराष्ट्राला साफसुथरे राज्य घोषित केले असले तरी अनेक शहरातील रस्ते बांधकाम, कचरा विल्हेवाट इत्यादी समस्या कायमच आहेत. मित्रांनो, अमरावती शहरातील भीमटेकडी प्रभागातील बेनोडा रोडची अवस्था ही खूपच खराब झाली आहे. या रोडवर इतके खड्डे पडले आहेत की तेथील नागरिकांना ये जा करण्यासाठी अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. फक्त रस्ताच नाही तर त्या प्रभागात प्रचंड प्रमाणात कचरा साचला असून सगळीकडे दुर्गंधीचे साम्राज्य आहे. तसेच त्यात उत्पन्न होणाऱ्या डासांचे प्रमाणही वाढले असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. मित्रांनो, याचकरिता अमरावती विधानसभा युवक काँग्रेस सचिव सतीश वानखडे व स्थानिक नागरिकांनी महानगरपालिका आयुक्तांना एक निवेदन दिले आहे. तसेच आमच्या समस्या त्वरित निकाली काढावे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असेही या निवेदनात म्हटले आहे. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया.
15/1/2024 Amravati विधानसभा युवकच्या वतीने आज सन्माननीय मनपा आयुक्त साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. तर निवेदन या संदर्भात असून प्रभाग क्रमांक 36 भीमटेकडी बेनोडा परिसरातील कचऱ्याच्या व तेथील ब्लॉक संदर्भात निवेदन होते. तर बेनोडा भीमटेकडी प्रभागातील गेल्या 5 वर्षापासून अतिशय घाणीचे साम्राज्य आपल्याला पाहायला मिळाले आहे आणि तेथील खूप प्रचंड प्रमाणात खड्डे देखील आपल्याला पाहण्यात मिळाले आहे. गेल्या 5 वर्षापासून एकाही नगरसेवकाने त्या प्रश्नांवर प्रश्नचिन्ह उभे केले नाही व त्या त्याच्यावर चर्चासुद्धा व त्या विषयावर चर्चासुद्धा केली नाही. तर समाप्त बेनोडा भीमटेकडी प्रभागातील नागरिकांची इतकीच मागणी आहे, त्या कचऱ्यासंबंधित लवकरात लवकर त्यांनी कारवाई करण्यात यावी व अन्यथा कारवाई न झाल्यास तर आम्ही युवक अमरावती विधानसभा युवक काँग्रेसच्या वतीने तो कचरा उचलून सरळ महानगरपालिकेमध्ये आयुक्ताच्या दालनात टाकून देणार आहे.
कारवाई करण्यात यावी. आयुक्ताच्या दालनात
बस, ही आमची अमरावती विधानसभा युवकच्या वतीने ही ग्वाही आहे, विनंती आहे. बस.